नमस्कार मित्रांनो लक्ष्मणच्या मूर्तीवर उर्मिला जोर जोरात का हसू लागली चला तर बघूया आपल्याला माहीतच आहे की रामायण काळामध्ये भगवान श्रीरामांचा चौदा वर्षांचा वनवास ठरला होता माता सीताने सुद्धा वनवासाला जाण्याची तयारी दाखवली पण पन लहानपणापासूनच मोठ्या भावाच्या सेवेमध्ये राहणारा लक्ष्मण कसा श्रीरामांपासून दूर राहील लक्ष्मणाने माता सुमित्राकडून आज्ञा घेतली आणि लक्ष्मण त्यांची पत्नी उर्मिलाच्या महालाकडे जातच होता पण मनामध्ये हा विचार येत होता की मातेकडून तर आशीर्वाद घेतला पण उर्मिलाकडून कशी आज्ञा घ्यायची आणि न सांगता गेलो तर उर्मिला रडून रडून तिचे प्राण त्यागेल आणि जर सांगितलं तर त्याबरोबर येण्याचा हट्ट देखील करेल असा विचार करत करत जेव्हा लक्ष्मण त्याच्या पत्नीच्या कक्षामध्ये जात गेला तेव्हा लक्ष्मणाने पाहिले की उर्मिला आरतीचे ताट घेऊन त्यांची वाट पाहत होती जेव्हा लक्ष्मण आत गेले तेव्हा उर्मिला म्हणाली माझी काळजी करणं सोडून द्या तुम्ही तुमच्या मोठ्या भावाची सेवा करत आहे आणि तो सगळ्यात मोठा धर्म आहे तुमच्या सेवेमध्ये कोणतीही अडचण येऊ नये म्हणून मी तुमच्याबरोबर येण्याचा हट्टदेखील करणार नाही लक्ष्मणाला बोलायला संकोच वाटत होता पण लक्ष्मणाच्या काही बोलण्याआधीच सगळा संकोच उर्मिलानेच दूर केला हाच पत्नीचा धर्म आहे की पती कोणत्याही अडचणीमध्ये असेल तर त्या आधीच पत्नीने त्याच्या मनातील गोष्टी ओळखून त्याच्या संकोचता संकोचातून त्याला बाहेर काढलं पाहिजे त्याच्या पत्नीचे असे प्रेम पाहून लक्ष्मणाचे डोळे भरून आले त्यानंतर उर्मिलाने तिथे एक दिवा लावला आणि त्याला विनंती केली की लक्ष्मणाचे श्वास कधीही थांबू देऊ नको लक्ष्मण तेथून निघून गेले चौदा वर्षे उर्मिला एका तपस्वीप्रमाणे कठोर तप करत होती ते कठोर तप होते झोपेचे खरं तर वनवासाच्या वेळी लक्ष्मण नेहमी त्यांचे भाऊ श्रीराम आणि माता सीतेची सेवा करण्यामध्ये व्यस्त असत त्यामुळे लक्ष्मणाने झोपेची देवी नित्रादेवीकडून वरदान मागितले होते की पूर्ण वनवासातील चौदा वर्षे त्यांना झोप येऊ नये कारण सकाळी दुपारी संध्याकाळी भगवान श्रीराम आणि माता सीतेची सेवा करता यावी आणि त्यांना संकटांपासून वाचवता यावे नित्रादेवीने लक्ष्मणाच्या सेवाभावी उर्तीमुळे प्रसन्न होऊन वरदान दिले पण एक अट सुद्धा ठेवली होती की लक्ष्मणाच्या बदली दुसऱ्या कोणीतरी चौदा वर्षे झोप घ्यावी असं म्हणतात की ही जबाबदारी त्यांची पत्नी उर्मिलाने घेतली चौदा वर्षे उर्मिला झोपून राहिली त्यामुळेच लक्ष्मण चौदा वर्षे जागे राहू शकले उर्मिलाने एकीकडे दिवा लावून ठेवला आणि दुसरीकडे चौदा वर्षे झोपून राहिली असं म्हणतात की जेव्हा लक्ष्मण आणि मेघनाथ यांचे युद्ध झाले त्यावेळी लक्ष्मण बेशुद्ध झाला होता ज्यामुळे उर्मिलाला जाग आली होती हे तर सगळ्यांना माहीतच आहे की जेव्हा हनुमान संजीवनी बुटी आणण्यासाठी हिमालय पर्वतावर गेले होते आणि तिकडून जेव्हा पर्वत उचलून आणला तेव्हा मध्ये त्यांना अयोध्येच्या वरून यावं लागलं तेव्हा भरतने राक्षस समजून हनुमानावर बाण चालवला बाण चालवला होता आणि हनुमान खाली पडले जेव्हा हनुमानाला शुद्ध आली तेव्हा हनुमानाने भरतला सगळी कहाणी सांगितली की कशा प्रकारे मेघनाथने बाणांनी लक्ष्मणावर हल्ला केला त्यामुळे लक्ष्मणाचे प्राण संकटामध्ये आहेत आणि लक्ष्मणासाठी संजीवनी बुटी आणण्यासाठी हनुमान गेले होते जिथे एकीकडे लक्ष्मण बेशुद्ध झाला आणि उर्मिला झोपेतून जागी झाली आणि ती तिची भेट हनुमानाबरोबरसुद्धा झाली होती आणि जेव्हा माता कौशल्याने हे ऐकले तेव्हा माता हनुमानाला म्हणाली हे हनुमान रामाला सांग लक्ष्मणशिवाय अयोध्यामध्ये पाऊली ठेवू नको आणि ही गोष्ट जेव्हा माता सुमित्राने ऐकली तेव्हा ती म्हणाली हे हनुमान रामाला सांग अजूनही माझा दुसरा मुलगा शत्रुघ्न आहे मी त्यालासुद्धा वनामध्ये पाठवेल माझी दोन्ही मुलं रामाच्या सेवेसाठीच तर जन्मले आहेत मातांचे असे प्रेम पाहून हनुमानाच्या डोळ्यात सुद्धा पाणी आले पण जेव्हा हनुमानाने उर्मिलाला पाहिलं तेव्हा हनुमान विचार करू लागले की ही स्त्री शांत आणि प्रसन्न का उभी आहे हिला हिच्या पतीच्या प्राणांची काही चिंता नाही का खर तर जेव्हा उर्मिलाने ऐकलं की तिचे पती लक्ष्मणाचे प्राण संकटामध्ये आहेत तेव्हा ती उभी राहून हनुमानाला पाहू लागली जेव्हा हनुमानाने तिला विचारले की तुझ्या प्रसन्नतेचे कारण काय आहे तुमच्या पतीचे प्राण संकटांमध्ये आहे सूर्योदय होताच सूर्यकुलाचा दीपक विझला जाईल तेव्हा उर्मिला म्हणाले की हे हनुमान मला कशाची चिंता मी काय चिंता करू मी लावलेला दिवा अजूनही संकटामध्ये नाही मग माझा पती संकटामध्ये कसा असू शकेल जोपर्यंत मी लावलेला दिवा विझणार नाही तोपर्यंत माझ्या पतीचे प्राणसुद्धा जाणार नाही आणि ती हसत हसत तिथून निघून गेली त्यानंतर हनुमान स्वतः संजीवनी बोटीचा पर्वत घेऊन लंकेला पोहोचले तेव्हा लक्ष्मणाचे प्राण परत आले त्यानंतर उर्मिला तिच्या कक्षामध्ये जाऊन झोपी गेली हे तेच वरदान होते जे त्यांचे काम करत होते रावणाचा वध केल्यानंतर भगवान श्रीराम माता सीता आणि लक्ष्मण परत अयोध्येला आले तेव्हा त्यांनी खूप वर्षापर्यंत अयोध्येवर राज्य केले पण काही काळ गेल्यानंतर अचानक अयोध्येमध्ये काळ आला आणि त्याने भगवान श्रीरामांना विनंती केली की एका शांत ठिकाणी जाऊन दोघे बोलू आणि हे बोलणं कोणीही ऐकू नये आणि कोणी जर ते ऐकलं बोलणं ऐकलं तर तुम्हाला त्याला मृत्यूदंड द्यावा लागेल मग भगवान श्रीराम आणि यमराज दोघेही एकमेकांबरोबर बोलू लागले आणि त्यांनी पहारे करी म्हणून प्रवेशद्वाराजवळ लक्ष्मणाला उभे केले आणि त्यावेळी तिथे दुर्वासा ऋषी आले त्यांना भगवान श्रीरामांना भेटायचे होते लक्ष्मणाने खूप वेळ त्यांना थांबवले पण दुर्वासा ऋषींनी रागामध्ये येऊन म्हटले की जर ते लवकर श्रीरामांना भेटले नाही तर ते पूर्ण अयोध्या नगरी आणि त्याच्या वंशांना नष्ट करतील अशावेळी घाबरून लक्ष्मण भगवान श्रीराम आणि यमदेवता बोलत होते तिथे पोचले लक्ष्मणाला तिथे पाहताच यम अंतर्धान पावले त्यानंतर भगवान श्रीरामांना इच्छा नसतानाही आपला भाऊ लक्ष्मणाला मूर्त्यदंड द्यावा लागला त्यानंतर लक्ष्मणाने देहत्याग केला जेव्हा ही गोष्ट उर्मिलाला समजली तेव्हा ती जोर जोरात हसू लागली आणि हसत हसत म्हणाली माझ्या पतीने नेहमी धर्माचे पालन केले आपला मोठा भाऊ भगवान श्रीरामांचे नेहमी पूजन केले त्यांची सेवा केली माता सुद्धा सेवा केली आणि आज अयोध्यावासी आणि त्यांच्या वंशांना वाचवण्यासाठी लक्ष्मणाने त्यांच्यावर एक सगळ्यात मोठा दोष घेतला आणि आपला देह त्याग केला हे तर माझ्या पतीने धर्माचेच पालन केले आहे आणि असे म्हणत चोर जोरात हसत उर्मिलाने सुद्धा तिचे प्राण त्यागले हॅलो मित्रांनो मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मन